एकंदरीत 100 दिवसांचा आराखडा जो आखून देण्यात आलेला होता त्यावर आम्ही काम करत होतो, सातत्यानं प्रयत्न करत होतो आणि मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या मार्गदर्शनाखाली आणखी चांगलं काम करण्याचा आमचा मानस आहे असं त्यांनी म्हटलंय. तर 12 विभागांनी आपली 100 उद्दिष्ट पूर्तता केलेली आहे आणि आणखी 18 विभागांनी 80% जास्त उद्दिष्ट साध्य केलेली आहेत. Devendra fadnavis सरकारच्या 100 डेज हा जो मुख्य कार्यक्रम आहे त्याचा निकाल जाहीर झालेला आहे. खरं तर महाराष्ट्र हे पहिलंच असं राज्य आहे ज्यामध्ये अशा स्वरूपाचा कार्यक्रम हा आखून देण्यात आलेला होता. देशातील हे पहिलं राज्य आहे जिथे अशा स्वरूपाचा हा उपक्रम राबवला जातोय, ज्यामध्ये Fadanvis सरकारच्या मंत्रिमंडळात कोण पास आणि कोण नापास झालेला आहे याचा निकाल, पहिलाच निकाल हा हाती लागलेला आहे. Aaditi Tatkere यांच्या महिला व बालविकास मंत्रालयाला सर्वाधिक 80% गुण मिळालेले आहेत आणि या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी त्या स्वतः आपल्यासोबत फोन लाईनवरनं जोडल्या गेलेल्या आहेत. अदितीताई नमस्कार, आपल्या या विभागाला 80% इतके गुण मिळालेले आहेत, आपली पहिली प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे.
मला खूप आनंद आहे, खूप अभिमान वाटतोय की विभागाने आज 100 दिवसाच्या या उपक्रमामध्ये चांगल्या पद्धतीने आम्ही परफॉर्म करू शकलो. राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis साहेब यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम सुरू झाला आणि विभागांना अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं अगदी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून किंवा प्रशासकीय शासकीय कामकाजाला गती देण्याच्या दृष्टिकोनातून हा 100 दिवसाचा उपक्रम सुरू झाला आणि आज आम्हाला महिला व बालविकास विभाग म्हणून चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये परफॉर्म करता आलं, याचा विशेष आनंद आहे. विभागाच्या संपूर्ण विभाग म्हणजे मी प्रतिनिधी म्हणून तिथं आहे, पण संपूर्ण विभागाने त्याच्यामध्ये काम केलेलं आहे, मेहनत घेतलेली आहे अगदी शेवटच्या घटकापर्यंत. आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा यांनी सुद्धा आम्हाला विभागाला खूप सहकार्य केलं, खूप सपोर्ट केलं आणि आम्ही काही जी उद्दिष्ट ठेवली होती ती आम्ही या 100 दिवसामध्ये साध्य करू शकलो. आणि Fadanvis साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढच्याही कालावधीमध्ये आम्ही अधिकाधिक हा विभाग सक्षमपणे वेगवेगळ्या महिला आणि बालकांच्या बाबतीतले जे घटक आहेत यामध्ये काम करण्यासाठी अग्रेसर आहोत.
आदित्य, आणखी एक महत्त्वाचं सर्वाधिक चर्चेत राहिलेली किंवा असलेली लाडकी बहीण योजना, यामुळे कुठेतरी आपल्याला पहिलं स्थान मिळालेलं आहे असं वाटतं का?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सर्वात महत्वाकांक्षी योजना आहे महायुतीच्या सरकारची. त्याची व्याप्ती खूप मोठी आहे, त्याच्यामुळे त्याची अंमलबजावणी इतर सगळ्या बाबी त्या सगळ्या तर आहेतच, पण त्या बरोबरच आम्ही आणखीन काही गोष्टी आहेत ज्या विभाग म्हणून आम्ही हाती घेतल्या होत्या, जसं पिंक रिक्षा असेल ती योजना आज यशस्वीरित्या सुरू झाली आहे. आणि त्याचबरोबर ई ऑफिस म्हणजे सगळ्या बहुतांशी जे आमचं वर्किंग आहे ते ई ऑफिस प्रणालीचा आम्ही जवळपास 80% पेक्षा जास्ती वापर सुरू केला. त्याच्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये आणखीन हा 100% नेण्याचं उद्दिष्ट आहे. त्याच्यातून कामकाज विभागाअंतर्गत करण्यामध्ये अधिकाधिक सक्षम होत असतो. अशा काही गोष्टी आहेत ज्या आम्ही हाती घेतल्या. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं ट्रेनिंग आहे, त्यांची भरती आहे, अशा सुद्धा गोष्टी आहेत त्या सुद्धा आम्ही हाती घेतल्या. त्यामुळे लाडकी बहीण तर आहेतच, पण त्याचबरोबर हे जे काही इतर ज्या बाबी आहेत त्याचाही आम्ही समावेश केला आणि वेळोवेळी आम्हाला मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांचं दोन्ही आम्हाला मार्गदर्शन मिळत राहिलं, त्यांचं सहकार्य मिळत राहिलं आणि त्यातून विभाग अधिक सक्षमपणे कामगिरी करू शकत आहे.
अगदी आदितीताई, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि या सगळ्या संदर्भात तुम्ही सविस्तर बातचीत केली त्यासाठी धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.